यापैकी जाळ पेटवला. वदडी बनवूया, नंतर मटन. चला तर. पद्धतीने एकत्रित सर्व टमाटर, लसण सर्व एकत्रित केलं आपण, ते टाकूया याच्यामध्ये सर्वप्रथम. चला तर. इकडे सांबार कापत आहे मामा. पाणी टाकून हे ग्रेव्ही शिजू देऊया. ते आहे ते टाकणार आहोत. आता थोडं वरून थोडासा मसाला चवीला आणि आता आपण टाकूया की आपण ते वदडी टाकली, आता त्याला आपण आता फिरून घेऊया मस्तपैकी. चला फिरू मामा. याच्यात दिसत आहे तुम्हाला ते पाणी आहे काय, थोड्या वेळानं घट होऊन जाईल पूर्ण. म्हटलं होतं त्याप्रमाणे याला घट्ट झालंय आता अगदी. ठीक आहे, आता याच्यावर कोथिंबीर टाकूया वरून. आता झालं आपलं रेडी हे आपलं बढियापैकी. त्याला आता उतरूया थोड्या वेळात. रेडी, चला तर उतरू. हे आपली झाली Salai. पण आता मटण बनवूया. इकडे मटण आहे, इकडे ग्रेव्ही वगैरे इकडे, आणि इकडे आहे मस्तपैकी पालक. चला तर तेल टाकूया मस्तपैकी. तेल होऊ देऊया. आता याच्यामध्ये सांबार आणि हे पण टाकूया. याच्यात टाकलंय आपण कांदा आणि सर्वांची पेस्ट टाकली एकंदरीत. त्याच्यावर शिजलंय. आता आपण हे टाकूया पूर्ण एकाला माल मसाला तेल टाकूया इकडे याला पूर्णपैकी करूया याला. आणि याच्यामध्ये पालक सुद्धा टाकून देऊया. पालक टाकले, त्याला मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व मसाला शिजवण्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत. वेगळ्या पद्धतीने मटण करूया आणि त्याला मस्तपैकी शिजू देऊया 15-20 मिनिट, जो पण ते पाणी आटत नाही आणि मसाले शिजत नाही. चला तर 15 मिनिटांनी. मस्तपैकी हे 15 मिनिट झालेत. आता हे झाली आहे ग्रेव्ही तयार. आपण टाकू याच्यात आता मटणाचे पीसेस. हा, आता पीसेस सोडायचे आपल्याला याच्यामध्ये. आपण पीसेस सोडलेले, त्याला आता बऱ्यापैकी हाटून घेऊया. आवश्यकतेनुसार रसा पण टाकूया. अशा तऱ्हेने झालंय आपण मटन रेडी. तर मित्र हो, आपण आता थोड्या वेळाने जेवण करूया. तर चला, मटणाची बाईट घेऊया, कसं झालं ते पाहूया. अप्रतिम. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.